नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आज 25 जून 2025ला अतिशय मुसळधार पावसाचे संकेत जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. विशेष करून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीमध्ये जोरदार पावसाचे संकेत आजच्या तारखेमध्ये आहेत. यामध्ये जे आहे IMDचा रिपोर्ट होता, त्यामध्ये इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचा जो रिपोर्ट होता ते रिपोर्टनुसार ही अपडेट आलेली आहे. तसेच हवामान खात्याने सुद्धा इशारा दिलेला आहे की आजच्या तारखेमध्ये देखील राज्यामधील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे की कोणत्या भागामध्ये नेमका कशा प्रकारचा पावसाचा त्या ठिकाणी प्रभाव असेल, नेमका कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही अत्यंत कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण राज्यातील पावसाची जी अपडेट आहे ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे त्या ठिकाणी कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज 25 जून 2025ला अनेक भागांमध्ये पावसाचे त्या ठिकाणी सक्रियतेचे संकेत दिलेले आहेत. हवामान खात्याने जो इशारा दिलेला आहे, हवामान खात्याच्या अंदाजानुसार जे आहेत राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाची सततधार ही सुरू असेल. आता जो आहे मान्सूनने संपूर्ण राज्य व्यापलेला आहे, त्यामुळे सगळीकडे मान्सूनचा हा सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. आजच्या तारखेमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर विदर्भ, मराठवाड्यातील काही भाग तसेच कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्र या भागामध्ये असेल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भामधील पूर्व विदर्भाचा जो भाग येतो त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची अपडेट त्या ठिकाणी सक्रियता वर्तवण्यात आलेली आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. 10-11 वाजल्यापासून पावसाच्या सक्रियतेस त्या ठिकाणी सुरुवात होईल. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारच्या पावसाची ही सक्रियता असेल आणि ही पावसाची सक्रियता सततधार ही सुरूच असणार आहे. रात्री जे आहे रात्रीसुद्धा हे पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती सकाळपासूनच अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी असेल. सकाळपासून ढगांचं त्या ठिकाणी जे आहे ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे आणि येत्या काही तासांमध्येच पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गेल्या 24 तासांमध्ये पावसाची सततधार या भागामध्ये होती. आज देखील पावसाची जी आहे सक्रियता मोठ्या प्रमाणात असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
दुपारी जे आहे 11-12 वाजल्यापासून पावसाला सुरुवात होईल व पावसाची सक्रियता ही जी आहे पुढील 8 ते 9 तास जशाला तशी सक्रिय त्या ठिकाणी असणार आहे. अनेक भागांमध्ये पावसाची सततधार ही सुरू असेल. रात्री देखील पावसाचा प्रभाव हा असणार आहे. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, लातूर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर वर्तवण्यात येत नाही. मात्र काही भागांमध्ये जे आहे पावसाचा जो जोर आहे तो मध्यम स्वरूपाचा त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ढगाळ वातावरण मात्र सगळीकडे सक्रिय असणार आहे. मराठवाड्यातील शेतकरी आता पावसाच्या प्रतीक्षेत आहे, मात्र ही प्रतीक्षासुद्धा लवकरच मिटणार आहे. या भागामध्ये देखील पावसाचा जोर हळूहळू वाढण्यास त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता आज सकाळपासूनच त्या ठिकाणी असेल. सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो परिसर आहे सकाळपासूनच पावसाची सततधार सुरू असेल. तसेच दुपारी 3 ते 4 वाजल्यापासून पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तसेच रात्री देखील पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे. दिवसभर या ठिकाणी ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल व त्या ठिकाणी जे आहे जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसेल, परत ढग दाटून येतील, परत पाऊस बरसेल, अशी ही प्रक्रिया त्या ठिकाणी कोकणामध्ये सुरू राहणार आहे. त्यामुळे या भागामध्ये जे आहे पुढील 48 तास ही प्रोसेस चालू राहणार आहे. पावसाची सततधार ही सुरू राहणार आहे. रात्री देखील पावसाचा प्रभाव त्या ठिकाणी असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम सकाळपासूनच असणार आहे. रिमझिम अशा प्रकारच्या पावसाला अनेक भागात सुरुवात झालेली असणार आहे. काही भागांमध्ये जे आहे दुपारी 2-3 वाजल्याच्या दरम्यान अतिशय जोरदार मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील आजच्या तारखेमध्ये पावसाची सततधार त्या ठिकाणी काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारची सुरू असेल, तर अनेक भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होईल. मात्र मोठा पावसाची सक्रियता या भागामध्ये वर्तवण्यात येत नाही आहे. उत्तर महाराष्ट्रातील जो त्या ठिकाणी पश्चिमेकडील भाग आहे त्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये देखील मोठ्या पावसाची सक्रियता आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे ढगाळ, त्यामध्ये डोंगराळ जो भाग आहे या भागामध्ये अतिशय जोरदार पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता या ठिकाणी असेल. रात्री जे आहे 10 वाजल्याच्या दरम्यान अतिशय पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील जो भाग आहे त्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती या ठिकाणी सायंकाळी 6-7 वाजल्याच्या दरम्यान काही भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारची असेल, तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी 11-12च्या दरम्यान मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. ढगाळ वातावरणाचा परिणाम जो आहे तो या भागामध्ये दिवसभर त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे.
तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आजची म्हणजेच की 25 जून 2025ची ही पावसाची अपडेट असणार आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी अतिशय मुसळधार जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे. अनेक भागांमध्ये पावसाची सततधार देखील सुरू असणार आहे. तर काही भागांमध्ये नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा जोरदार त्या ठिकाणी पावसाची सक्रियता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. IMDच्या रिपोर्टनुसार या ठिकाणी ही सर्व अपडेट आपण बघितलेली आहे. त्या रिपोर्टनुसार सुद्धा आपल्याला कळून आलेले आहे की अनेक भागांमध्ये पावसाचा जोर हा अतिशय जास्त त्या ठिकाणी असेल. तर हीच होती आजची अपडेट. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.